देवशयनी आषाढी एकादशी येत्या 6 जुलै 2025 वार रविवार आहे. ह्याच एकादशीला महाएकादशी असं सुद्धा म्हणतात. खरं तर दर महिन्याला 2 एकादशी असतात, एक येते ते शुक्ल पक्षात आणि एक येते ती कृष्ण पक्षात. ज्यांना दोन्ही एकादशी करणं शक्य होत नाही त्यांनी फक्त देवशयनी आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी हे 2 व्रत जरी केले तरी सुद्धा 24 एकादशीचं फळ तुम्हाला मिळतं, किंबहुना 1000 एकादशी केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. तर अतिशय हा पवित्र दिवस येत्या 6 जुलै 2025 ला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशीला घरातल्या घरात राहून तुम्ही कशी करू शकता पूजा त्या संदर्भातली माहिती आहे. प्रत्येकाचे डोळे पाणवलेले आहे पांडुरंगाच्या दर्शनेसाठी आणि अर्थात पंढरपूरला जाऊन जर तुम्ही दर्शन घेणार असेल तर खरंच तुम्ही भाग्यवान आहात. पण काही कारणांमुळे आपण जर जाऊ शकत नाही तर अर्थात तुम्ही घरातही पांडुरंगाची सेवा करू शकता, भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करू शकता, बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. त्याच्या संदर्भातली आज माहिती आहे की तुम्ही अगदी घरातल्या घरातही तुम्ही सेवा करू शकता. मला माहिती आहे आता पंढरपूरला प्रचंड गर्दी आहे. बघा, विठ्ठल हे प्रत्येकाच्या हृदयात तो वास करत असतो, पण आपली पण ओढ असलेली, आपल्याला पण ओढ लागलेली आहे की पांडुरंगाच्या दर्शनासाठी. शरीराला शक्य नसेल जर तुम्ही हे सगळं झेपणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरातही सेवा करू शकता, जवळच्या मंदिरात जाऊनही तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि जेव्हा गर्दी कमी होईल तेव्हा नक्कीच प्रत्येक जणांनी विठुरायाच्या दर्शनासाठी जाऊन आवर्जून दर्शन घ्यावं. चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पांडुरंगाची सेवा तुम्ही घरातल्या घरात कशी करू. कोणत्याही सेवेची सुरुवात ही देवाचा दिवा लावून करायची असते, कारण आपण अग्निदेवतेच्या साक्षीने ती सेवा करत असतो. तर सर्वप्रथम मी इथे दीप प्रज्वलन करून घेतलेला आहे आणि आता दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी आणि फूल अर्पण करून दिव्याची पूजा करून घ्यावी. ही मांडणी जर तुम्ही देवघरात करणार असेल तर तुम्हाला म्हणजे जर तुम्ही देवघरात ही मांडणी करणार असेल तर फक्त तुम्हाला मी जे काही अभिषेक सांगते आहे ते तुम्हाला करायचे आहे. आणि जर तुम्ही अशी वेगळी मांडणी केली तर तुमची इच्छा, किंवा जर तुम्ही फक्त देवघरात केली तरी हरकत नाही. आता बघा, इथे आपल्याला माहिती आहे की एकादशीच्या दिवशी तुळशीचा सुद्धा निर्जली उपवास असतो, म्हणून तिला आपल्याला जल अर्पण करायचं नाही आहे, फक्त तिला आपण हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे.
सुरुवातीला तुमच्या घरात जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, फोटो असेल तर तो ठेवावा, त्याची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. त्याच्या शेजारी मी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे. जे जे भगवान श्रीहरी विष्णू हे शेषशयनावर बसलेले आहे आणि माता लक्ष्मी त्यांचे पाय चेपत आहे. जर तुमच्याकडे हा फोटो असेल तर तुम्ही तो ठेवू शकता. आता सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची असते, तर तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. जर तुम्हाला अथर्वशीर्षम म्हणणं शक्य असेल किंवा जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही एक वेळा गणपती अथर्वशीर्षम म्हणावं, फलश्रुती म्हणताना हात जोडावी. आणि जर येत नसेल तर 21 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः ह्या मंत्राचा मंत्रजप तुम्हाला करायचा आहे. मूर्ती स्वच्छ, मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर मूर्ती ताम्हणातून काढून घ्यावी आणि स्वच्छ वस्त्राने ती साफ करावी. आणि हे सगळं करत असताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. सुरुवातीला गणपती बाप्पाची आपण पूजा करणार आहोत, तर एक तांदळाची रास काढावी, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करावी आणि नंतर मग तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करू शकता. हे सगळं करत असताना ओम ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. जर तुमच्याकडे लाल रंगाचं फूल असेल तर नक्कीच ते गणपती बाप्पाला अर्पण करावं किंवा कुठल्याही रंगाचं फूल असेल तर तुम्ही ते गणपती बाप्पाला अर्पण करू शकता. जर तुमच्याकडे दुर्वा असेल तर नक्कीच तुम्ही गणपती बाप्पाला दुर्वा सुद्धा अर्पण करावी, कारण आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठल्याही कार्याला सुरुवात करण्याच्या आधी गणपती बाप्पाची पूजा करायची असते. हे झाल्यावर गणपती बाप्पाला तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर आता मी गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करून घेते. नैवेद्यम समर्पयामी. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, पणाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. आता हे झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचं येतं ती बाळकृष्णाची मूर्ती. बघा, तुमच्याकडे जर पांडुरंगाची पितळी मूर्ती असेल तर नक्कीच तुम्ही त्या पितळी मूर्तीवर अभिषेक करू शकता, पांडुरंगाची मूर्ती असेल तर. आता माझ्याकडे पितळी मूर्ती नाही आहे, तर आता माझ्याकडे ही मूर्ती आहे. मग मी काय करणार, याची फक्त हळद कुंकू अक्षदाला लावून मी पूजा करून घेणार आहे. आधी रुक्मिणीची करते, नंतर विठ्ठलाची करते. आणि सगळं करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या पद्धतीने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आणि जर तुमच्याकडे कुठल्याही रंगाचं फूल असेल किंवा पिवळ्या रंगाचं असेल तर अतिशय उत्तम. हे तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू आणि पांडुरंगांना अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
आता हे झाल्यावर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती तामणात घ्यायची आहे आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता ज्यांच्या घरात पांडुरंगाची मूर्ती नाही आहे त्यांनी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करा. ज्यांच्याकडे पांडुरंगांची मूर्ती आहे, बाळकृष्णाची सुद्धा मूर्ती आहे, तर त्यांनी पांडुरंगांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. ज्यांना संतान प्राप्तीसाठी जी सेवा सांगितली आहे, जर तुम्ही ती करणार असेल तर त्याच्यातच तुमची ही सेवा होऊन जाते. पण ज्यांचं सगळं चांगलं आहे किंवा ज्यांना फक्त सेवा करायची आहे तर त्यांच्यासाठी सांगते की तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर मी ज्या काही सेवा सांगते त्याने अभिषेक करायचा आहे. बघा, बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना तुम्ही पाण्याने करा, पंचामृताने करा, तुमची इच्छा. सुरुवातीला तुम्हाला काय म्हणायचं आहे, 16 वेळा तुम्हाला पुरुष सुक्त म्हणायचं आहे. ज्यांना ते म्हणणं शक्य नसेल तर त्यांनी फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणू शकता. किंवा एक वेळा पुरुष सुक्त म्हणावं, एक वेळा श्री सुक्तम म्हणावं, असं म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. श्री सुक्तम म्हणत असताना तुम्हाला जेव्हा जेव्हा तुम्ही फलश्रुती म्हणता तेव्हा तुम्हाला हात जोडून बसायचं आहे. या दिवसापासूनच खरं तर चातुर्मासाला सुरुवात होते. भगवान श्री हरी विष्णू हे क्षीरसागरात शेषशय्येवर 4 महिने निद्राधीन होतात, म्हणून या दिवसाला देवशयनी आषाढी एकादशी असं सुद्धा म्हणतात. आता इथे बाळकृष्णाची मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर तुम्ही एखाद्या चौरंगावर किंवा अगदी तिथेच तुम्ही जर देवघरात असेल तर तिथेच अभिषेक करून मूर्ती स्वच्छ साफ करून तुम्हाला परत बाळकृष्णांची अशी मूर्ती ठेवून द्यायची आहे. जर तुमच्याकडे वस्त्र असेल तर नक्कीच तुम्ही बाळकृष्णांना वस्त्र सुद्धा परिधान करू शकता, जर तुमच्याकडे असेल तर, नसेल तर हरकत नाही. हे झाल्यावर बाळकृष्णांना सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यावी. फूल असेल तर ते अर्पण करून घ्यावं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा जो काही नैवेद्य तुम्ही दाखवणार आहात, आता एकादशीला काही ठिकाणी तिखट खात नाही किंवा काही ठिकाणी आपण जेव्हा उपवास करत असतो तर काही ठिकाणी सेवेचे किंवा व्रताचे काही काही वेगवेगळे नियम असतात. तुमच्या घरात जो नियम आहे, मग आता आपण माहिती आहे की एकादशीला आपण जे काही खाणार आहोत, मग ती खिचडी असो किंवा भगर असो, त्याचा नैवेद्य दाखवू शकता. फक्त दूध साखरेचा नैवेद्य भगवान श्री हरी विष्णू पांडुरंगाला अर्पण केला तरी चालतो. खिचडी जर तुम्ही करणार असेल तर त्याचा नैवेद्य अर्पण केला तरी चालतो, तुमची इच्छा. ह्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. आता ही पूजा अर्थात तुम्हाला सकाळी उठल्यावर स्नान आपलं सगळं आवरून, नित्यकर्म आवरून मग तुम्हाला ही सेवा आणि ही पूजा करायची आहे. आता तुम्हाला सांगते सेवा कुठली करायची. सेवेच्या आधी जर तुमच्याकडे आपल्याला आरती पण करायची असते, तर तुम्हाला सगळ्यात आधी गणपती बाप्पांची आरती करायची आहे. गणपती बाप्पाची आरती करून झाल्यावर तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंची आरती करू शकता. पांडुरंगाची आरती तुम्हाला करायची आहे, त्याच्याबरोबर बाळकृष्णाची आरती तुम्हाला करायची आहे. ज्या आरत्या तुम्हाला माहिती आहे त्या तुम्हाला करायच्या आहे, नाहीतर तुम्ही यूट्यूबला लावून देऊ शकता. या पद्धतीने सुद्धा तुम्ही आरती करू शकता. आणि जिथे तुम्ही पूजा करणार आहात तिथे आवर्जून रांगोळी सुद्धा काढून घ्या. हे सगळं करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. तर बघा, इथे मी रांगोळी काढून घेतली आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही रांगोळी काढू शकता आणि तुम्हाला आरती करायची आहे. आता आरती तुम्हाला जी येते किंवा जी तुमच्याकडे केली जाते ती तुम्ही करू शकता. आता तुम्हाला दिवसभरात कुठली सेवा करायची आहे ते पण सांगते. तर आरती करून झाल्यावर आपल्याला जे आपल्या घरात जी काही तुळशीपत्र असेल, मग एक असेल किंवा किती तुम्हाला विकत मिळते आहे, तर तुम्ही 1000 तुळशीपत्र नक्कीच भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करू शकता, पांडुरंगाला अर्पण करू शकता. आणि ज्या काही तुम्हाला सेवा सांगितल्या आहे की तुम्हाला तुळशीपत्र अर्पण केल्यावर किंवा करताना काय सेवा करायची आहे, लक्षात घ्या, एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळस तोडायची नाही आहे. तुळस ती तुम्ही आदल्याच दिवशी तोडून घ्या आणि स्त्रिया कधीही तुळस तोडत नाही, कारण ते सौभाग्यकारक आहे. तुम्ही कोणाकडनं तरी तुळस तोडून घ्या. तुळस तोडत असताना तुम्हाला तुळशीला विनंती करायची असते की ह्या या कार्यासाठी मी तुळस तोडत आहे. कुठलंही झाड तोडत असताना किंवा झाडाची पानं सुद्धा तोडत असताना त्या झाडाला विनंती करायची असते आणि नंतर मग तुम्ही ते कुठलंही पान असो किंवा कुठलंही झाड असो ते तुम्ही तोडू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं की सेवा काय करायची. ही पूजा करून झाल्यावर अगदी लगेच तुम्हाला सेवा करणं शक्य असेल तर तुम्ही लगेच सेवा करू शकता. सेवा काय करायची आहे तर अर्थात तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. ह्या दिवशी आपल्याला तुळशीची पूजा करायची असते, आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं नाही आहे. एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं 1000 वेळा, म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंची 1000 नावं तुम्हाला घ्यायची आहे, ज्याला आपण विष्णू सहस्त्रनामावली म्हणतो. विष्णू सहस्त्रनाम रोज आपण श्रवण करत असतो, पण आवर्जून एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचा एक पाठ तरी करावा, म्हणजे एकदा तरी ते पठण करावं. आणि अर्थात संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं आवर्जून पठण करावं. जर सामूहिक सेवा शक्य असेल तर तीच करावी, नाहीतर तुम्ही घरातही पठण करू शकता. अगदी तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. त्याच्याबरोबर एक वेळा रामरक्षा पठण करावी. गीतेचा 15वा अध्याय तुम्ही पठण करावा. आता ताई आमच्याकडे गीतेचा 15वा अध्याय नाही आहे, तर तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल किंवा जर तुम्ही गुगल सर्च केलं तर तिथे पण तुम्हाला मिळून जाईल, नाहीतर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये या सगळ्या सेवा दिलेल्या आहेत.
त्याच्याच बरोबर गीतेची 18 नावे तुम्हाला पठण करायची आहे. तर जर ते मला शक्य असेल तर मी तुम्हाला एकादशीपर्यंत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गीतेची 18 नावे तुम्हाला मी देईल. नसेल तर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आवर्जून आहे, ते पण तुम्ही बघू शकता. जर शक्य असेल तर इथे फ्लॅश पण होत असेल तर ते 18 नावं तुम्हाला एकदाच पठण करायचे आहे. गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला एकदा पठण करायचा आहे. विष्णू सहस्त्रनामाचं तुम्हाला पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम तुम्ही 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा असं विषम संख्येत तुम्हाला पठण करायचं आहे. त्या संदर्भातली सेवा सुद्धा लवकरच येईल. या पद्धतीने जेवढ्या तुम्हाला सेवा करणं शक्य होईल तेवढ्या करावं. अर्थात मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर ह्या सगळ्या सेवा तुम्ही श्रवण करू शकता. आणि अर्थात ज्यांना काही करणं शक्य होत नाही त्यांनी चालता बोलता उठता बसता ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करावा आणि अखंड विठ्ठल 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 चराचरामध्ये आपले विठ्ठल वास करत असतात, त्यांचंही तुम्ही नामस्मरण करू शकता. जेवढ्या सेवा सांगितल्या आहेत तेवढ्या काही श्रवण करा, पण काही पठण करा. बघा, चातुर्मास सुरू झालेला आहे. या चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णूचा अंश आपल्या या पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात जागृत झालेला असतो, म्हणून शुभकार्य करणं त्याला वर्ज्य आहे. पण हो, तुम्ही जास्तीत जास्त सेवा करू शकता. आणि अर्थात गोपद्मव्रताला सुद्धा ह्याच दिवशी सुरुवात होते. तर ह्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना आषाढी एकादशी साजरी करायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.